तुमचा किचन ओटा स्वच्छ राहण्यासाठी या ज्या सोप्या 3 टिप्स किंवा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या नेहमी वापरा, जेणेकरून तुमचा किचन ओटा एकदम चकाचक दिसेल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ पाहता येईल. किचन ही आपल्या घरातील जास्त वावर असणारी खोली असते. सकाळी झोपेतून उठल्यावरच्या चहापासून ते रात्रीच्या दुधापर्यंतच्या सगळ्याच गोष्टी किचनमध्ये होत असतात. किचन ओटा, ट्रॉली, कपाट, शेल्फ, स्वयंपाकाची भांडी, किराणा सामान, सिंक अशा सगळ्याच गोष्टी या किचनमध्ये असतात. सततचा स्वयंपाक, फोडण्या, सांडलवण, पाणी आणि ओला कचरा यामुळे किचन अनेकदा खूप खराब होऊन जातं. रोजच्या धावपळीत सतत त्याची साफसफाई करणं आपल्याला तितकंसं शक्य होत नाही, पण त्यामुळे किचनच्या टाईल्स, ओटा, सिंक यावर राब चढत जातो आणि ते खराब होते. किचन अस्वच्छ असेल तर त्या ठिकाणी होणाऱ्या माशा, चिलटं आणि डास, झुरळ, मुंग्या यामुळे रोगाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने ते अजिबात चांगले नसते. घाणीमुळे बॅक्टेरियाचे साम्राज्य होते आणि मग आजार पसरण्याची शक्यता असते. म्हणून किचन वेळच्या वेळी साफ करणं तितकेच गरजेचे असते. किचन स्वच्छ करायचे म्हणजे प्रामुख्याने कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, टाईल्स साफ करण्यासाठी वापरा कास्टिक सोडा. होय, कास्टिक सोडा घेऊन त्यामध्ये लिक्विड डिशवॉश आणि व्हिनेगर टाकावे. हे सगळे चांगले एकत्रित करून याची एक पेस्ट बनवावी. हँड ग्लोव्हजचा वापर करून ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं कास्टिक सोड्याची ही पेस्ट स्क्रबरच्या मदतीने टाईलवर लावायची. साधारण 20 ते 30 मिनिटांसाठी ती तशीच ठेवायची. त्यानंतरनं पाण्याने टाईल्स स्वच्छ कराव्यात. सोड्यामुळे चिकटपणा आणि घाण झटपट निघण्यास मदत होईल. हे झाल्यावर डिटर्जंट किंवा लिक्विड डिशवॉशच्या मदतीने सुती कपड्याने या टाईल स्वच्छ साफ करून घ्याव्यात. हे सर्व करताना हातामध्ये हँड ग्लोव्ज घालणे गरजेचे आहेत, नाहीतर त्याची रिॲक्शन आपल्या हातांवर होईल आणि तुम्हाला हाताला जखम होण्याची देखील शक्यता असते. नंबर 2, साफसफाईचे नियोजन हवे. एक दिवस ओटा साफ केला, दुसऱ्या दिवशी गॅसची शेगडी साफ केली, तिसऱ्या दिवशी सिंक साफ केले, मग ट्रॉली, शेल्फ असे शेड्यूल ठरवून घ्या आणि त्याप्रमाणे एक एक गोष्ट साफ करत राहा. या साफसफाईमध्ये नियमितपणा ठेवला तर या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी योग्य रीतीने साफ होत राहतात आणि तुम्हाला जास्त एकदम बर्डन येत नाही आणि एकदम सर्व साफ करण्याची देखील गरज पडत नाही. एक एक गोष्ट एकेका दिवशी असं करत नियोजन केलं तर सर्व घर, तुमचं किचन स्वच्छ, व्यवस्थित असं नीटनेटकं राहील.
नंबर 3, सिंक साफ करण्यासाठी. आता पाहूयात सिंक साफ करण्यासाठी तुम्ही काय करू शकता. सिंक साफ करण्यासाठी त्यामध्ये भरपूर व्हाईट व्हिनेगर टाकून ठेवावे. अर्धा तास यामध्ये पाणी किंवा इतर काहीच न घालता चांगले वाळू द्यावे. त्यानंतरनं पाण्याने सिंक साफ केल्यास ते छान चकाकते. अशा पद्धतीने या टिप्स, 3 ज्या टिप्स ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये अप्लाय करा, जेणेकरून तुमचं किचन नीटनेटकं आणि व्यवस्थित आणि स्वच्छ राहण्यास मदत होईल. जर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.